हा, याने एवढं सुंदर उखाणा घेतलं की मला जो मी पाठ केला होता तो विसरली.
वा.
माझ्या मैत्रिणीने मला शिकवलं होतं, जरा मी माझ्या गुरुकडून एकदा.
गुरु इथेच आहे. पर्सनल रायटर घेऊन येते. वा वा. क्षण क्षण बघा काय.
रेडी मॅम?
हा.
लक्ष असू द्या.
हा. मुशायरा झाल्यासारखं एकदम.
नाही, गुरु आहे ना आपली, तिला दिलं पाहिजे respect, बरोबर ना?
अरे काय? वा वा, अप्रतिम अप्रतिम.
जोरदार टाळ्या.
क्या बात है यार, जोरदार टाळ्या. इतका सुंदर उखाणा आजपर्यंत कोणी घेतला नव्हता.
मी पण शिकली, मी पण शिकली. नाही नाही, घेते.
स्टार्टिंग स्टार्टिंग असं.
घेते घेते.
आता काय करायचं? अरे ह्याचं नाव घ्यायचं म्हटल्यानंतर तुला एवढं का हसू येतं? तो आणि बिचारा कधीच सोडणार नाही साथ मी म्हणतोय.
संसार, संसार.
संसार, संसार.
तेवढं कळलं.
तिथपर्यंत पोहोचलोय आपण. संसार, हसत खेळत होणार आहे संसार, असं काहीतरी असेल. अरे हा, तेच ना.
सॉरी सॉरी यार, एक सेकंड, माझा
तिच्या हसण्यात ना आपण ओळखूया काय काय शब्द आहेत ते मध्ये.
सॉरी, जरा लूप लागतोय.
हा.
मी काम करते, मी डोळे बंद करून हो ना?
कार्टून. बरं बरं, चला चला, डोळे बंद करून. हा, आता अरे.
संसार. संसाराचा गाडा. आता आता घेते मी, रेडी?
टेन्शन एका बायकांना माहिती होतं, पण एवढं. हा.
संसाराचा गाडा दोघांनी मिळून चालवायचा.
हा. हा, शाबास.
आकाश आणि मुलांनी केलेला पसारा वसुंधराने आवरायचा.
छान छान छान, व्हेरी
वा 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 वा, किती छान, किती गोड. हसत हसत पसारा आवरणारी पहिलीच बाई मला सापडली.
पण हसत मुखाने संसार जास्त चांगला होता असं मला वाटतं, है ना?
हो ना, बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.
मी दोघांनाही विनंती.